नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. शेतकरी गीताचे बहारदार नृत्य सादर करून चिमुकल्यांनी जिंकली प्रेक्षकांची मने, म्हणून ग्रामपंचायतने केले सत्काराचे आयोजन. केज प्रतिनिधी. संघर्ष पत्रकार संघ आयोजित तालुकास्तरीय शालेय सांस्कृतिक नृत्य स्पर्धा कार्यक्रम दि. फेब्रुवारी पंधरा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीच्या प्रांगणात घेण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बीड जिल्ह्याचे खा. माननीय बजरंग बप्पा सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून केजच्या आ. नमिताताई मुंदडा, केज नगरपंचायतच्या नगराध्यक्ष सीताताई बनसोड, हारून भाई इनामदार, रमेश रावाडस्कर हे होते. या स्पर्धेमध्ये जिल्हा प. प्राध्यापक शाळा हादगाव येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो म्हणून या शाळेतील विद्यार्थ्यांनी शेतकरी गीताचे नृत्य सादर केले होते. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले होते. शाळेचे व गावाचे नाव तालुका स्तरावर पोहोचवले म्हणून दिनांक सतरा रोजी ग्रामस्थ, ग्रामपंचायत हदगाव, संघर्ष पत्रकार संघ केज यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थी व मुख्याध्यापक जोशी सर, जाधव सर व नाईकवाडे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच उमेश यादव, उपसरपंच श्रीराम वायबसे, परसराम यादव, पोलीस पाटील चंद्रकांत यादव, बंडू लांडगे, तात्या वाघमारे, वायबसे मॅडम, आशा वकर, संगीताताई वायबसे मॅडम, हांगे मॅडम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. चालू घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.